नमस्कार, मी सूरज हरवे, महाराष्ट्र रफ्तार न्यूज तालुका प्रतिनिधी. आज आपण उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या समोर जे उपोषणात बसलेले आहेत, गावकरी लोक त्रस्त होऊन आपल्या शिवाराला जायला रस्ताच नाही. वेळोवेळी प्रस्तावना देऊनसुद्धा आमच्या रस्त्याला मंजुरी भेटली नाही आणि जिथं शिवरस्ता आहे परंतु त्या रस्त्यावर कब्जा आहे, नाला आहे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. तरी आपण जाणून घेऊया शेतकऱ्यांची समस्या.
नमस्कार, मी तुकाराम व्यंकट बेनगिरे, ग्रामपंचायत सदस्य तथा तंटामुक्तीचा अध्यक्ष, नदीवाडी. कालपासून आपण आमरण उपोषणासाठी उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. त्याचं कारण म्हणजे असं, गेली 2002पासून आपण शेतीला जाण्यासाठी पानंद रस्त्याच्या मागणीमार्फत कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेत, उपजिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन दिले, तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेत, पण कुठल्याही प्रकारची दाद आपल्याला या ठिकाणी मिळाली नाही. आणि 1 किलोमीटरचा रस्ता अडल्यामुळं जवळपास 8 ते 10 किलोमीटर आम्हाला शेतकऱ्यांना पायी जावं लागतंय. जेव्हा जेव्हा पावसाची परिस्थिती निर्माण होते त्यावेळेस आमचे काही शेतकरी बांधव ओढ्याच्या पलीकडेच अडकले जातात. ही दयनीय परिस्थिती आजच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती आमच्या नदीवाडी गावावर येऊन ठेपलेली आहे. दुसरी मागणी अशी आहे की आपलं नदीवाडी गावची हद्दच आतापर्यंत कायम झालेली नाही. भूमी अभिलेखला आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला, तहसीलला पत्रव्यवहार केला, उपजिल्हा अधिकारी कार्यालयाला पत्रव्यवहार केला, तसेच पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनाही पत्रव्यवहार केला, पण तरीसुद्धा कुठल्याही प्रकारची दाद त्यांनी आपल्याला दिलेली नाही. भूमी अभिलेख असं म्हणते की तुमच्या गावचा सर्वे नंबरच नाही, तर आम्ही मोजणी कशी करायची? मग आपण स्केलप्रमाणे मग मोजणी करून द्या म्हणून त्यांना आपण पत्रव्यवहार केला, त्याही प्रमाणे त्यांनी स्केलप्रमाणे मोजणी करून दिली. विषय असा झाला की त्या संबंधित शेतकऱ्यानं गावाला चिटकून गाव हद्द काय त्या शेतकऱ्यांनी पूर्ण गावाला आणून जमीन चिटकवली आणि ती चिटकवल्यानंतर गावात आणि संबंधित शेतकऱ्यांमध्ये तणाव निर्माण झाला आणि काही गावाकरांच्या आमच्या शेतकऱ्यांवर काही केसेस निर्माण झाल्या. डोकं फुटण्याची वेळ आली आणि डोके फुटले. औराद पोलीस स्टेशनला या संदर्भात केसेसही निर्माण झाल्या. आपण संबंधित अधिकाऱ्यांना याबद्दल जाब विचारला, त्यांनी कुठल्याही प्रकारचे आपल्याला अद्यापही आतापर्यंत लेखी आश्वासन दिलेलं नाही. या तीन मागणीसाठी आपण मोठ्या प्रमाणावर आमरण उपोषण आपलं चालू आहे. साहेबांनी याच्यावर वेळी आपल्याला मार्ग काढून लेखी आश्वासन दिल्यानंतर या आमरण उपोषण आपण स्थगित करणार आहोत.
याच्या पुढचं तुमचं काय राहील?
याच्या पुढचं आपण शासनाकडे मागणी करतोय, गावची हद्द कायम करून देण्यात यावी. आम्हाला शेतकऱ्यांना शेतीसाठी जाण्यासाठी रस्ता उपलब्ध करून, आम्ही अवांतर अशी कुठलीही मागणी केलेली नाही. नकाशावर जी मागणी आमची आहे, नकाशाप्रमाणे जे काय आमचं रस्ता आहेत त्याच रस्त्याप्रमाणे आपण मागणी करत आहोत. 8 फुटाचा असेल, 10 फुटाचा असेल, त्याच रस्त्याची मागणी आपण या ठिकाणी करत आहोत. त्या शासनाला द्यायला काय अडचण आहे?
ठीक आहे, चालेल.
आणि गावाला स्मशानभूमीच नाही, ही स्मशानभूमीला शासनानं जागा उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून मेलेल्या माणसाची तर हाल अपेक्षा होऊ नये, ही अपेक्षा आपण शासनामार्फत करत आहोत.